jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. अकोले तालुक्यातील भंडारदरा, ज्याला पर्यटनाची पंढरी म्हणून ओळखले जाते, येथील रस्त्यांची दुरवस्था पर्यटन आणि स्थानिक रोजगारावर गडद सावट घालत आहे. ठेकेदारांच्या हलगर्जीपणामुळे आणि निकृष्ट बांधकामांमुळे काजवा महोत्सवांसारख्या मोठ्या कार्यक्रमांसाठी येणाऱ्या पर्यटकांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. रस्त्याची दुरवस्था आणि अर्धवट कामांमुळे स्थानिक आदिवासी बांधवांची रोजगारही धोक्यातही आली आहेत. पारनेर तालुक्यातील सुपा मंडळात गेल्या आठवड्यात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. 3च दिवसात 53.8 मिलीमीटर पावसाची नोंद झाली, जी तालुक्यातील 10 मंडळांपैकी सर्वाधिक आहे. या अवकाळी पावसाने आणि गारपिटीने टोमॅटो, कांदा, वाटाणा, फ्लॉवर, कोबी, मिरची यासारख्या भाजीपाला पिकांसह आंबा आणि इतर फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. कोपरगाव बस आगारात उभारल्या जाणाऱ्या इलेक्ट्रिक बस चार्जिंग स्टेशनला एका ज्येष्ठ नेत्याने विरोध दर्शविल्यामुळे कोपरगाव शहरात संतापाची लाट उसळली आहे. महायुती सरकारने नाशिक कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव बस स्थानकावर ई बस चार्जिंग स्टेशनसाठी 2 कोटी 64 लाख रुपयांचा निधी मंजूर केला. चार्जिंग स्टेशनसाठी वीज पुरवठा स्वतंत्र फीडरद्वारे औद्योगिक वसाहतीतून होणार होता. मात्र एका स्थानिक नेत्याने या वीज पुरवठ्याला विरोध करत विजेचे पोल उखाडण्याचे आदेश दिल्याची माहिती आहे. नागरिकांचा आरोप आहे की अशा विधायक कामांना विरोध करून कोपरगावच्या विकासाला खीळ घातली जात आहे. यामुळे शहरातील नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत असून नेत्याच्या या भूमिकेला राजकीय वास असल्याच्याही चर्चा रंगल्या आहेत. कोपरगाव तालुक्याच्या पूर्व भागातील गोधेगाव, घोयेगाव, धोत्रा, आपेगाव, तळेगाव या गावांसाठी वरदान ठरलेला कोळ नदीवरील बंधारा गोदावरी डाव्या कालव्याच्या पाण्याने भरलाय. आमदार आशुतोष काळे यांच्या प्रयत्नांमुळे पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी बंधाऱ्यात पाणी सोडण्याच्या सूचना दिल्या आणि रविवारी रोजी बंधारा पूर्ण क्षमतेने भरला. या बंधाऱ्याचे पाणी ग्रामपंचायत विहिरींना व शेतकऱ्यांना लाभदायक ठरणार असून भूगर्भातील पाण्याची पातळी वाढण्यास मदत होणार आहे. यंदाच्या तीव्र उन्हाळ्यामुळे निर्माण झालेली पाणी टंचाई आणि पिण्याच्या पाण्याची अडचण यावर काही प्रमाणात उपाय मिळाला आहे. या बंधाऱ्याचे विधिवत पूजन शेतकरी व नागरिकांनी करून आमदार आशुतोष काळे यांचे आभार मानले. 2019 पासून सातत्याने हा बंधारा भरत असून यंदाही पाणी मिळाल्यामुळे शेतकरी व नागरिकांमध्ये समाधानाचे आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. अकोले तालुक्यातील मुतखेल हे भंडारदरा धरणाच्या काठावर वसलेले गाव. या गावातील समीर विठ्ठल इदे हा जन्मतःच अपंग आहे. याला कोपऱ्यापासून दोन्हीही हात नाही, तरीही समीर आपल्या जिद्दीच्या जोरावर 10वीच्या शालात परीक्षेत विद्यार्थ्यांमध्ये तिसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण झाला. समीर हा एका गरीब शेतकरी कुटुंबात जन्माला आलाय. वडील हे विठ्ठल हे थोड्याफार शेतीवरच आपल्या कुटुंबाचा गाडा चालवतात. या कुटुंबात जन्माला आलेल्या समीरची पहिली ते 7वी पर्यंतचे शिक्षण हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुतखेल येथे झाले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अहिल्यानगर शहराचे माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या निधनाने व्यापारी वर्गावर मोठा आघात झाला आहे. त्यांच्या जाण्याने जणू एक आधारवड हरपला आहे. त्यांच्या सातत्याने मिळणारा सहकार्याचा हात आणि दिलखुलास स्वभाव यामुळे व्यापारी वर्गात त्यांच्याबद्दल विशेष आदर होता. या दुःखद प्रसंगी त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि त्यांच्या स्मृती जपण्यासाठी अहिल्यानगरातील व्यापारी संघटनांनी एकत्र येऊन शोकसभा घेतली. यावेळी अरुणकाकांचा पुतळा शहरात उभारावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. गेल्या 2 दिवसांपासून जामखेड तालुक्यात अवकाळी पाऊस पडत आहे. जामखेड तालुक्यातील मोहरी या ठिकाणी शेतकरी राहुल भिसे यांच्या घराजवळ वीज कोसळून त्यांच्या एका बैलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. तसेच आज देखील खर्डा, जवळा आणि नान्नज या परिसरातील पावसाने जोरदार हजेरी लावली. गेल्या 2 दिवसांपासून जामखेड तालुक्यात अनेक ठिकाणी अवकाळी पावसाने हजेरी लावली. त्यामुळे या अवकाळी पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. घुलेवाडी येथे 2.25 कोटींच्या विकास कामांमुळे राजकीय वाद पेटलाय. आमदार अमोल खताळ यांनी या कामांसाठी निधी आणल्याचा दावा केला असून महायुती सरकारच्या माध्यमातून प्रलंबित कामे मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. मात्र काँग्रेसचे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनीच हा निधी मंजूर करून घेतल्याचा दावा काँग्रेस कार्यकर्त्यांनी केला आहे. काकडी गावात राजकीय समीकरणे बदलताना दिसत आहे. कोल्हे गटाचे कट्टर समर्थक आणि काकडीच्या विद्यमान सरपंच सौ पूर्वा गुंजाळ यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह आमदार आशुतोष काळे यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. यामुळे कोल्हे गटाला मोठा धक्का बसलाय. आमदार आशुतोष काळे यांनी सरपंच गुंजाळ आणि त्यांच्या सहकार्यांचे त्यांच्या पक्षात स्वागत केले. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.